पुणे जिल्ह्यात चोऱ्या करणारे दरोडेखोर व जबरी चोरी करणाऱ्या टोळीला व मोरक्या यांना अटक केलेली आहे. मागील काही दिवसांमध्ये पुणे जिल्ह्याच्या हद्दीवर व अहमदनगर जिल्ह्याच्या काही अतिदुर्गम भागामध्ये व पुणे जिल्ह्याच्या काही अतिदुर्गम भागांमध्ये जबरी चोऱ्या, दरोडे इत्यादींचे प्रमाण हे भरपूर प्रमाणात वाढले होते. त्याच अनुषंगाने पुणे जिल्हा ग्रामीण अधीक्षक अंकित गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली 6 ते 7 पथके तयार केली होती व त्याप्रमाणे विश्लेषणाच्या आधारे समांतर तपास करत असताना या पथकाला सीसीटीव्ही फुटेजमध्ये अजय उल्हासा काळे, राहणार कडूस, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर हा दिसून आलेला होता व त्यास एलसीबीने पकडले होते. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने आरोपींबरोबर गुन्हे केल्याची कबुली दिली. गणेश सुरेश भोसले, वयवर्ष 28, राहणार वाळूज, तालुका आष्टी, जिल्हा बीड व शंभू डोंगर निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथे आरोपींची झडती घेतल्यावर त्यांच्याकडे 8 ग्रॅम सोन्याचे दागिने, युनिकॉर्न गाडी, घड्याळ, ब्रेसलेट इत्यादी मुद्देमाल जप्त करण्यात आला व त्यांनी तो मुद्देमाल वाळुंज, तालुका अहमदनगर येथील सोनार किरण भाऊसाहेब बेंद्रे, वयवर्ष 33 यास विकल्याची कबुली दिली. कसून चौकशी केली असता त्यांनी चोरी केलेले 294 ग्रॅमचे सोने व इतर मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये वरील सर्व आरोपींना तसेच पावल्या उर्फ देवा कैलास काळे व तुषार उर्फ विशाल कैलास काळे, शरद कैलास काळे इत्यादी अशा या सह आरोपींचा सहभाग सदर गुन्ह्यामध्ये असल्याचे उघड झाले व सदर आरोपींनी वाळुंज, तालुका अहमदनगर येथील किरण भाऊसाहेब बेंद्रे, वयवर्ष 33 या सोनाराला चोरी केलेले मुद्देमाल विकल्याचे निष्पन्न झाले. सदर मुद्देमाल हा 17,64,000 रुपये किमतीचा होता. अशा स्वरूपाचा मुद्देमाल जप्त करण्याची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण पुणे ग्रामीणने केलेली आहे.
केसेसमध्ये टोटल इंज्युअर्ड किती आहेत 18 केस?
नाही, ह्या केसेसमध्ये आपल्या ह्या वर्षीच्या केसेसमध्ये फक्त 3च केसेस असे आहेत ज्यामध्ये काही लोक इंजर्ड आहेत, नाहीतर असा कुठलाही केस नाही ज्यामध्ये काही मेजर इंजरीज किंवा मेजर काही आपल्या पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये झाला असेल, अशी मेजर कुठली घटना नाहीच आहे.
सर, पण हे तिघही मेजर इंज्युअर्ड झालेले आहेत ना याच्यातले, नारायणगावचा असेल किंवा आळेफाट्याचा 50 टाके पडलेत जवळजवळ.
तोच मी बोलतोय, 3 गुन्हे आपले असे आहेत ज्यामध्ये इंजरीज आहे, त्याशिवाय बाकी गुन्ह्यांमध्ये इंजरी नाही, कारण गावाच्या बाहेर राहणारे लोक किंवा एकट्या दुकट्या घरामध्ये राहणारे लोक तेवढं अपोज करत नाही. म्हणजे हे लोक घुसले तर ह्यांचा हे लोक बाजूला होऊन अपोज नाही करत, मग अपोज नाही केलं तर मग इंजरी नाही होत, म्हणून कमी गुन्ह्यांमध्ये इंजरी. शिरूरवरून आणि किरण बेंद्रेला नगरवरून. ठीक आहे.
सर, सर्वात जास्त शिक्रापूर 4, आणि शिरूर 3. तर ह्यालाच का जास्त यांनी टार्गेट केलेलं आहे? शिक्रापूर म्हणजे 4 झालेले आहेत. तर आपल्याला एक पोलीस अधीक्षक म्हणून काय वाटतं की शिक्रापूरला कुठे काय कमी पडतं ते?
नाही, गाव जवळ आहे ना, तो नगर रोडचे गाव आहे ते सगळे. लवकर कॅनल रोडने किंवा आजूबाजूच्या शेतातनं थोडा बाहेर पडून गाडी कुठेतरी लांब लावून हायवे पकडून लवकर पळून जाता येते, म्हणून त्यांनी तो एरिया टार्गेट केलेला आहे. त्यांच्या गावाच्या जवळ असल्यामुळे, नगर रोडवर असल्यामुळे हे गाव टार्गेट झालेले आहे.
काय आहे याची या
मोडस ऑपरेंडी असे आहे की हे बेसिकली गावाच्या बाहेरचं एखादी घर जे आजूबाजूला दुसरे घर नाही आहे आणि जिकडनं एकतर कॅनल रोड जवळ आहे किंवा असं रोड जवळ आहे जिथं CCTV नाही आहे, अशा रोडवरून हे लोक हे गुन्हे करत होते आणि ती कॉमनॅलिटी आहे सगळ्या गुन्ह्यांमध्ये.
सर, 2 आरोपींचा पत्ता दिलेला नाही एक, आणि दुसरा सर ह्यांच्या टीम कशी गठीत केली यांनी, यांचा परिचय कुठे झाला, ओळख कुठे झाली यांची, आणि यांचा फॅमिली बॅकग्राऊंड काय?
नाही, फॅमिली बॅकग्राऊंड तर गणेशचा फॅमिली, गणेश भोसले हा वाळूंचा आहे, आष्टीचा. एक पावल्याचा तुम्ही हे नाही दिलंय कारण आपल्याला नाव निष्पन्न झाले पण त्यांचे गाव अजून निष्पन्न झालेले नाही. आणि हे एका समाजाचे आणि नातेवाईक, आजूबाजूचे लांबचे नातेवाईकच आहे सगळे.
आणि कधी केली?
सगळ्यात अगोदर आता तारीख अजयला कधी अटक केली? सगळ्यात अगोदर अजय अटक झालेला आहे 4 तारखेला, मग गणेश भोसले अटक झालाय कालच्या तारखेला आणि किरण बेदरे पण आपण काल अटक.